राजा बिंबिसारची धम्मदीक्षा. राजगृह ही मगधराज श्रेणीय बिंबिसारची राजधानी होती. एवढ्या मोठ्या संख्येने जटिलांचे दीक्षांतर झाल्याचे ऐकून शहरातील प्रत्येकजण भगवान बुद्धांविषयी चर्चा करू लागला. अशा प्रकारे राजा बिंबिसारला भगवान बुद्ध शहरात आल्याचे कळले. राजा बिंबिसारने मनात विचार केला, अत्यंत सनातनी अशा जटिलांना दीक्षांतर करावयास लावणे ही साधी गोष्ट नाही. निश्चित तो अहर्त आणि सम्यक संबुद्धच असला पाहिजे. तो विद्वान, सद्वर्तनी, जगाचे संपूर्ण ज्ञान झालेला, यात्रिक लोकांना मार्गदर्शन करणारा सर्वश्रेष्ठ पुरुष आणि देव आणि मानव यांचा गुरु असला पाहिजे. जे सत्य त्याला स्वतःला समजले आहे अशाच सत्याचा तो उपदेश करत असला पाहिजे. ज्याचा आदी, मध्य आणि अंत कल्याणकारक आहे, ज्याचा आशय आणि शब्द हे दोन्ही अत्यंत सुंदर आहेत, असाच धम्म तो शिकवीत असला पाहिजे. संपूर्ण निर्दोष, शुद्ध आणि पवित्र जीवनाचाच तो प्रसार करीत असला पाहिजे. त्याच्यासारख्या माणसांचे दर्शन घेणे हे योग्य होय. म्हणून राजा बिंबिसार मगधातील द्वादश दशसहस्र ब्राह्मण आणि गृहस्थ यांच्यासह ज्या ठिकाणी भगवान बुद्ध होते त्या ठिकाणी गेला. भगवंतांच्या समोर जाऊन त्यांना अभिवादन करून तो त्यांच्याजवळ बसला. मगधातील ते दहा ब्राह्मण आणि गृहस्थ यांच्यापैकी देखील काहींनी तथागतांना आदराने वंदन केले आणि त्यांच्याजवळ जाऊन बसले. काहींनी तथागतांना कुशलक्षम विचारून त्यांच्याजवळ जाऊन विनम्रपणे बसले, तर काही जण हात जोडून तथागतांपुढे बसले. काहींनी तथागतांस आपले नाव आणि गोत्र सांगून ते त्यांच्याजवळ जाऊन बसले, तर काही जण काहीही न बोलता त्यांच्याजवळ जाऊन बसले. मगधातील त्या द्वादश दशसहस्र ब्राह्मणांनी आणि गृहस्थांनी भगवान बुद्धांच्या बरोबर आलेल्या भिक्खूंमध्ये उरुवेला काश्यपला पाहिले. त्यांच्या मनात विचार आला, हे कसे काय? हा थोर श्रमण उरुवेला काश्यपाचे अनुयायित्व पत्करून पवित्र जीवन अनुसरत आहे की उरुवेला काश्यप या थोर श्रमणाचे अनुयायित्व पत्करून पवित्र जीवन जगत आहे? त्या सर्वांच्या मनात उद्भवलेला प्रश्न जाणून तथागत उरुवेला काश्यपाला म्हणाले, हे उरुवेलवासी, तुला लोक महापुरुष म्हणतात. तुला असे काय आढळले की ज्याच्यामुळे तू अग्निपूजा सोडून दिलीस, अग्निहोत्राचा त्याग केलास? हे कसे काय घडले? काश्यपाने उत्तर दिले, रूप, शब्द आणि रस यांनी युक्त असे पदार्थ आणि वासनाधीन स्त्रिया या वस्तूंनीच यज्ञयागापासून प्राप्ती होऊ शकते. या वस्तू अशुद्ध आहेत हे मला समजल्यामुळे मला यज्ञयाग आणि आहुती यांच्यात गोडी वाटली नाही. पण तुमची हरकत नसेल तर तुमचा हा विचार मनामध्ये कशामुळे आला ते सांगा.
नंतर उरुवेला काश्यप आपल्या आसनांवरून उठला. आपले उत्तरीय वस्त्र त्याने एका खांद्यावर नीट ठेवले. भगवंतांच्या चरणी जाऊन नतमस्तक होऊन त्याने साष्टांग प्रणिपात केला आणि भगवंतांना म्हणाला, तथागत हेच माझे गुरु आहेत, मी त्यांचा शिष्य आहे. तेव्हा मगधातील त्या ब्राह्मणांना आणि त्या गृहस्थांना समजले की उरुवेला काश्यप हा महाश्रमणांचे अनुयायित्व पत्करून पवित्र जीवन अनुसरत आहे. नंतर त्या द्वादश दशसहस्र ब्राह्मणांच्या आणि गृहस्थांच्या मनात उद्भवलेला प्रश्न ओळखून भगवान बुद्धांनी आपल्या धम्माचा उपदेश केला. एकही काळा डाग न पडलेल्या स्वच्छ वस्त्राप्रमाणे, ज्याप्रमाणे स्वच्छ वस्त्राला ज्याप्रमाणे रंग उत्तम चढतो, त्याचप्रमाणे बिंबिसार ज्याचा अधिपती आहे अशा मगधवासीय हजारो ब्राह्मण गृहस्थांनी त्या शुद्ध आणि निष्कलंक धम्माचा रंग धारण केला. एक हजार लोकांनी तर आपण बुद्धाचे उपासक असल्याची घोषणा केली. ते दृश्य पाहून धम्म समजल्यावर आणि त्याचे आकलन झाल्यावर, अनिश्चितता नष्ट झाल्यावर, सगळ्या शंकांचे निरसन झाल्यावर आणि पूर्ण ज्ञान प्राप्त झाल्यावर मगधराज श्रेणीय बिंबिसार भगवंतांना म्हणाला, भगवान, पूर्वी मी राजपुत्र असताना मला ज्या पाच इच्छा होत्या त्या आता पूर्ण झाल्या आहेत. भगवान, पूर्वी मी राजपुत्र असताना माझ्या मनात विचार आला, मला राज्याभिषेक झाला तर काय बरं होईल. भगवान, माझी पहिली इच्छा होती ती तर आता पूर्ण झाली आणि नंतर एखादा अहर्त सम्यक संबुद्ध माझ्या राज्यात आला तर किती चांगलं होईल, ही माझी दुसरी इच्छा होती. हे भगवान, तीही आता माझी पूर्ण झाली आहे आणि त्या भगवंतांची सेवा करणं शक्य झाले तर किती बरं होईल, ही माझी तिसरी इच्छा होती. आणि भगवंत, आता तीही माझी पूर्ण झाली आहे. त्या भगवंताने आपला धम्म आपणाला शिकवावा अशी माझी चौथी इच्छा होती आणि भगवंत, माझी तीही इच्छा पूर्ण झाली आहे आणि त्या भगवंताचा धम्म मला कळावा अशी माझी पाचवी इच्छा होती आणि भगवंत, माझी तीही इच्छा पूर्ण झाली आहे. भगवंत, पूर्वी मी राजपुत्र असताना या पाच इच्छा माझ्या होत्या. आश्चर्य, हे भगवन, आश्चर्य! जे विस्कळीत झाले आहे त्याची घडी नीट बसवावी किंवा जे गुप्त होते आहे ते प्रकट करावे किंवा वाट चुकलेल्याला मार्ग दाखवावा किंवा ज्यांना डोळे आहेत त्यांना पाहता यावे म्हणून अंधारात दिवा आणावा. त्याचप्रमाणे भगवंतांनी अनेक मार्गांनी धम्माची शिकवण दिली. हे केवढे आश्चर्य! भगवन, भगवान बुद्धाला, या धम्माला आणि भिक्खू संघाला मी शरण येतो आहे. भगवंतांनी आजपासून मला आपला आजन्म उपासक म्हणून माझा स्वीकार करावा.
अपने पेज को फॉलो, चैनल को सब्सक्राइब करके घंटी आइकन को जरूर दबाएं ताकि आगे आने वाली सब वीडियो आपको पहले मिले। जय भारत, जय संविधान।